हो, खरं आहे. मी काल सुरेश धसांचंही स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर पाहिलं. अनेक लोक म्हणजे सुरेश धसांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये आणि अनेक लोकांच्या स्टेटमेंट, साळुंकेजींचंही स्टेटमेंट तसं आलेलं आहे, ते मी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेलं आहे की राजीनामा द्यावी अशी त्यांची भावना आहे. मी ह्याच्यावर आधीही बोललेले आहे. मला असं वाटतं सर, सरकारनी संवेदनशीलपणे या सगळ्याचा विचार करावा. मला अजूनही तो दिवस आठवतोय जेव्हा अशोक चव्हाणांवर आरोप झाले, नैतिकता बघून काँग्रेस पक्षाने आणि अशोक चव्हाणांनी तेव्हा राजीनामा दिला होता. त्यामुळे आता सरकारला ठरवायचंय की त्यांनी काय करावं. पण तुमच्या सगळ्या चॅनल्सवर गेले अठ्ठावीस दिवस रोज हेडलाईन येते आणि ही भावना आणि त्या कुटुंबाचे अश्रू, त्या मुलीचं भाषण आणि अश्रू बघून अस्वस्थ खरं वाटतं की ह्या सरकारने थोडासा संवेदनशीलपणा दाखवावा. त्याच्यात मुख्यमंत्र्यांचंही काल स्टेटमेंट आलंय की आम्ही कुणालाही सोडणार नाही, कारण का तिथे सर, म्हणजे पोलिसांनी ज्या पद्धतीने जी भाषा बजरंग आप्पाबद्दल सांगितली किंवा अंजली दमानिया ज्या गोष्टी बोलतायत, सुरेश धस ज्या गोष्टी बोलतायत, या प्रचंड अस्वस्थ करणाऱ्या आहेत. आणि असं चालणार कसं? माझं म्हणणं आहे कुठल्याही गोष्टींमध्ये काही विषय असे आहेत ज्याच्यात राजकारण बाजूला ठेवूनच माणुसकी आहे का नाही या राज्यात. हा जर छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, तर ह्याच्यामध्ये न्याय हा त्या कुटुंबाला मिळालाच पाहिजे माणुसकीच्या नात्याने. ह्याच्यात मला एकच गोष्ट म्हणजे एवढी दुर्दैवी घटना झाली, पण याचा आशेचं किरण एकच आहे की सगळा महाराष्ट्रातला नाही भारताचा मीडिया ही स्टोरी आता ट्रॅक करताय आणि त्याचबरोबर सगळ्या पक्षाचे मन आणि मतभेद बाजूला ठेवून सगळ्या पक्षाचे लोक माणुसकीच्या नात्याने एकत्र आलेत. हे एक आशेचं किरण आहे की महाराष्ट्र अजूनही सुसंस्कृत आहे. आता निर्णय काय घेतात हे माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या मित्रपक्षांनी ठरवायचं.
ताई, गेल्या अनेक दिवसापासून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होती. तुम्ही देखील नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा द्यावा असं मागताय. नेमकी काय मजबुरी असू शकते असं तुम्हाला वाटतंय की त्यांचा नैतिकते नैतिकतेच्या आधारावर?
मी कुणाचंच काही मागितलेलं नाही. मी एवढंच म्हणते, मी नैतिकतेने निर्णय घ्यावा असं म्हणते मी. आणि त्यांच्याच पक्षाचे आणि मित्र पक्षाचे, म्हणजे आज जे सत्तेमध्ये आहेत त्यांचे मित्र पक्ष आणि त्यांच्या पक्षातले म्हणजे भारतीय जनता पक्ष, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना शिंदे साहेबांची, या सगळ्याच्या ह्या पक्षाचे म्हणजे जे सत्तेमध्ये आहेत आणि विरोधक आहेत, मला असं वाटतं ह्या ही एक घटना आहे ज्याच्यात कुणालाही राजकारण नकोय, ह्याच्यात माणुसकीच्या नात्याने निर्णय झाला पाहिजे एवढीच. मग परभणी आणि बीड, परभणी आणि बीडच्या घटनेमध्ये कोणीही राजकारण करू नये, तो निर्णय माणुसकीच्या नात्याने व्हावा एवढीच अपेक्षा महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची आहे आणि त्या जनतेत तुम्ही आहात, मी आहे, आपण सगळेच आहोत.
काल pune एनकाउंटरवर काय काही एक जणाला ताब्यात घेतलं, त्याच्याकडे दोन पिस्टल आणि अठ्ठावीस जिवंत काडतुसे त्याच्याकडून हस्तगत करण्यात आली. तो भाजपचा पदाधिकारी असल्याचं त्या ठिकाणी समोर आलं.
मला क्राईम बद्दल तुमच्याच सगळ्या चॅनल्सवर गेल्या महिन्याभरात प्रचंड गोष्टी रोज येत आहेत. माझी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती राहील, मी मागेही त्यांना विनंती केली होती चॅनल्सच्या माध्यमातून की आपण एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी. जरी तुम्हाला एवढं यश असलं आलं असलं त्याला शुभेच्छा आहेत आमच्या, पण एवढं यश आल्यानंतर, एवढी मोठी सत्ता आल्यानंतर महाराष्ट्रात क्राईम का कमी होत नाही याची एक चिंता आणि काळजी आम्हाला सगळ्यांना वाटते आणि याची चर्चा एक सशक्त लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलवून ही झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
मतभेद विसरून पुन्हा दोन पवार कुटुंबीय एकत्र होणार का?
माझ्या मनात पवार कुटुंबाबद्दल काल, आज आणि उद्या कधीही कुठलीच मतभेद किंवा मनभेद हे कधीच नव्हते, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे माझा विषयच येत नाही आणि कौटुंबिक विषय उंबरठ्याच्या आत आणि जबाब बाहेरच्या संस म्हणजे ज्या समाजातल्या जबाबदाऱ्या आहेत त्या उंबरठ्याच्या बाहेर.
अजितदादा आपुलकी वाढवण्याचा प्रयत्न करतात. परवाच एका कार्यक्रमामध्ये काटे वकिलांना त्यांनी सांगितलं की जर अजितदादांना मत दिलं असतं तर आपण अजून बघितलंच असतं, म्हणजे ताटात काय आणि वाटीत काय, म्हणजे ते विरोध विसरायला लागलेले आहेत आणि जवळकी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत.
मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मी कसं बोलणार त्याच्यावर.
ताई, संभाजीनगरमध्ये
यामध्ये अजितदादांनी असं एक स्टेटमेंट केलं, एका नागरिक आला होता तक्रार घेऊन आणि त्यामध्ये अजितदादांनी असं म्हटलं की तुम्ही मला मतदान केलं म्हणजे तुम्ही माझे मालक झाला नाहीत का,
मला काय सालपिढी करतात.
त्याला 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 जोडून त्याला जोडून प्रश्न आहे, संजय गायकवाड यांनी पण तसं वक्तव्य केलेलं आहे की हजार दोन हजार रुपयात तुम्ही विकले गेला आणि अगदी खालचे स्टेटमेंट केलेले आहेत.
असं वक्तव्य त्यांनी केलं. कसं बघता या वक्तव्याकडे?
रामकृष्ण हरी.
ताई, संभाजीनगरमध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. सतरा वर्षाच्या मुलीला डोंगरावरती नेऊन ढकलून ढकलून तिचं ढकलून देण्यात आलेलं आहे. तिच्याच अख्ख्या चुलत भावाने ही घटना केलेली आहे.
महाराष्ट्रात महिलांवरचे अत्याचार आणि क्राईम हा वाढलेला हा तुमचे प्रत्येक चॅनल दाखवतोय, म्हणून मी पुन्हा पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करते की तुम्ही एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा. महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आहे हे चांगलं नाही ना विकासासाठी चांगलं आहे किंवा समाजात आज ज्या घटना होत आहेत त्या वेदना देणाऱ्या आहेत, अस्वस्थ करणाऱ्या आहेत. आणि एवढं मोठं मॅन्डेट हो, एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालंय. माझी अपेक्षा होती की ते पहिल्या दिवसापासून इतके जोमानं कामाला लागतील, पण एकटे devendra fadnavis सोडून बाकी कोणीच इन ऍक्शन मोड दिसत नाही. त्याच्यामुळे माझी पुन्हा त्यांना विनंती आहे की तुम्ही ह्या क्राईम आणि ही जी परिस्थिती आहे राज्यामध्ये वाढत चाललेला क्राईम याच्यावर त्यांनी एक ऑल पार्टी सर्वपक्षीय मीटिंग तातडीने बोलवावी.
सायबर गुन्ह्यात तर वाढ होतीच आहे. शिवाय आपण बघितलं की मुंबईच्या एका ज्वेलरच्या ठिकाणी अनेकांनी गुंतवणूक केली होती, त्यांची देखील मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे.
पाचशे कोटींचा घोटाळा झाला.
अशा अनेक घटना होत राहतात. मी स्वतः होम डिपार्टमेंटच्या स्टँडिंग कमिटीवर आहे. आम्ही तो नऊ तारखेला विषय घेतलेला आहे क्राईम. आणि मागच्या वेळेस जेव्हा बँकिंगचं बिल आलं होतं डिसेंबरमध्ये सरकारमध्ये, तेव्हा मी निर्मलाजींना विनंती केली होती की सायबर क्राईमबद्दल ठोस काहीतरी निर्णय, शिक्षा हे घेतले पाहिजेत. कारण का खूप कौतुकाने आपण सगळ्यांना बँकिंग सिस्टममध्ये आणलं. बँकिंग सिस्टममध्ये आणल्यावर जर त्या लोकांना प्रोटेक्शन मिळालं नसेल तर मग ह्याची एक आपण सगळ्यांनीच काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे जो क्राईम आज बँकिंगमध्ये वाढलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही ताकदीने बिल आणावं असं मी स्वतः पार्लमेंटमध्ये ही मागणी सायबर क्राईमच्या विरोधात केलेली.
बीडच्या घटनेबद्दल ताई ज्यांनी आवाज उठवलाय त्या आमदारांना सुरक्षा पुरवावी असं पत्र पवार साहेबांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलंय, कसं बघताय सगळं?
ऊसा
अरे तुमच्या चॅनलवर रोज दाखवताय, त्यांना धमक्या देताय. जो त्या घटने बीड आणि परभणीच्या बीड आणि परभणीच्या घटनेच्या विरोधात जे जे आंदोलन करता आहेत किंवा मन मोकळेपणे बोलतायत सगळ्याच पक्षाचे लोक, त्यांना सगळ्यांनाच धमक्यांचे फोन येत आहेत. हे तुमच्याच चॅनलवर आम्ही पाहिलं. त्यामुळे अर्थातच आदरणीय पवार साहेबांनी नैतिक जबाबदारी म्हणून मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि त्याच्यात सगळ्याच पक्षाच्या लोकांची नावं आहेत की प्रत्येकाला सुर आणि सुरक्षा देणं हे कुठल्याही सरकारची जबाबदारी नाही आहे का मला सांगा.
शे- शेतकऱ्यांचा ऊस आ- तुटून गेलेला आहे, परंतु अद्याप त्याला पहिली ॲडव्हान्स रक्कम दिली जात नाही, एफ आर पी त्याला मिळत.
ॲडव्हान्स दिलेला नाही, पन्नास दिवस उलटले.
याच्या याच्यासाठीच तर आमची लढाई चालली आहे. दूध असेल, कपास असेल, ऊस असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, याच्यासाठीच तर आमची लढाई चालली. आम्ही शेतकऱ्यांसाठीच तर लढतोय आज.
नियम असून देखील ताई पंधरा दिवसात.
ताई, पालकमंत्र्याबाबत अद्यापही अजून तोडगा निघालेला नाही.
मी तुम्हाला खरं सांगू, मीही गेले सात दशकं अजित आपला आदरणीय पवारसाहेब एक नाही चार वेळा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राज्याचे मुख्यमंत्री झाले. अनेक वर्ष मी सत्ता फार जवळून पाहिली आहे. पण हे पालकमंत्र्याचं इतकं म्हणजे म्हणजे पहिलं तिकीट, त्याच्यानंतर कॅबिनेट, त्याच्यानंतर डिपार्टमेंट, पालकमंत्री, असं पालक म्हणजे काय? पालक म्हणजे आई वडील हो. त्याच्यासाठी रस्सीखेच मला समजतच नाहीये की हे पालकमंत्री पदासाठी हे एवढं काय, म्हणजे असं काय आहे त्या पालकमंत्री पदामध्ये की त्याच्यात म्हणजे ही सेवा नाहीये. आणि मोदीजीच म्हणतात ना मी प्रधान सेवक आहे, तर ही सगळी जी जबाबदारी आहे सेवा करण्यासाठी आहे. हेच संस्कार कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी आमच्यावर केले. आदरणीय पवार साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, कैलासवासी वसंतदादा पाटील असतील, विलासराव देशमुख, या राज्यात किती मुख्यमंत्री आणि ने-, मोठे नेते येऊन गेले, या प्रत्येकाने सेवाभावी वृत्तीनेच काम केलेलं ना. त्यामुळे हे पालकमंत्र्याची इतकी चर्चा आम्ही खरंच कधी कानावर कधी ऐकलीच नाही हो, ना वर्तमानपत्रात वाचली. हे पहिल्यांदाच एवढं ही जी रस्सीखेच हा शब्द माझा नाही, हा चॅनलवाल्यांचाच आहे. त्यामुळे काय याच्यात गूढ आहे हे मला नाही माहिती बाबा.
बीडच्या घटनेच्या निषेधार्थ परभणी येथे मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सर्व पक्षीय नेते सहभागी झाले होते. यामध्ये जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंचं नाव घेऊन आम्ही त्यांना घरात घुसून मारू अशी त्या ठिकाणी वक्तव्य केलं. अनेक ठिकाणी त्यांच्यावरती दखलपात्र गुन्हे दाखल झाले. कसं बघताय सगळ्या गोष्टी?
नाही, मला असं वाटतं भावना ह्या प्रत्येकाच्या असतात, भावनाची मक्तेदारी काही एकाच बाजूची नाहीये. पण मला असं वाटतं की ज्या पद्धतीने ती क्रूर घटना झालेली आहे, मग बीड असेल किंवा परभणी असेल, ही प्रचंड अस्वस्थ आणि संताप देणारी आहे.
आणि जर अठ्ठावीस दिवस तुम्हीच कव्हर रोज करताय ना, रोज नवीन नवीन गोष्टी बाहेर येत आहेत, हे जर पंधरा वीस दिवसात विषय आणि न्याय देशमुख कुटुंबाला मिळाला असेल असता तरी घटना इथपर्यंत पोचलीच नसती.
मंगेश
असं असलं तर अजून
त्याच्यामुळे दुर्दैव आहे की असंवेदनशीलपणे महाराष्ट्र सरकार न्याय का देत नाहीये? ना बीडच्या घटनेत न्याय मिळतोय ना परभणीला न्याय मिळतोय.
मंगेश घे, मंगेशचा प्रश्न.
ताई, गेल्या अनेक दिवसापासून अ, मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होतीये. खरं तर नेमकी काय सरकारची मजबुरी असू शकते की त्याच्यामुळे राजीनामा घेतला नाही असं तुम्हाला वाटतंय?
मला कसं वाटेल, मला कसं काय माहिती असेल, याचं उत्तर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे, कारण का त्यांच्या मंत्रिमंडळातले तर मंत्री आहेत ना. जेव्हा जेव्हा वेग अनेक पक्षांचे मंत्री होऊन गेले, आदरणीय पवार साहेबांच्या काळात असेल, विलासरावजी देशमुखांच्या काळात असेल, अनेक लोकांनी त्या काळात म्हणजे शिवसेनेचे जेव्हा जोशी साहेब मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांचा राजीनामा झालेला आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. त्याच्यामुळे असं का त्यांचा रा-, म्हणजे जेव्हा सुरेश धस आणि साळुंकेजीही राजीनामा मागतात आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राजीनामा घेत नाहीत, याचं उत्तर तुम्हाला त्यांनाच विचारायला लागेल, मला कसं माहिती असेल.
राज्यात आणि
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.